रसिक श्रोते हो, नमस्कार. आपणासाठी सादर करीत आहोत साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे लिखित जगप्रसिद्ध कादंबरी फकिरा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची फकिरा ही कादंबरी आपण ऐकत आहात Dilip Yashwant Jane, चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या स्वरात. तर ऐकूया सुप्रसिद्ध कादंबरी फकिरा. 6. विष्णुपंत कुलकर्णी साताऱ्यात पोहोचले तेव्हा त्यांच्याबरोबर भैरू रामोशी होता. साताऱ्याचा घाट चढता चोरांची फार भीती असते, म्हणून तो सनदी शिपाई या नात्यानं पंतांबरोबर गेला होता. कचेरीपुढे त्याला दुलारी मांग भेटला. त्यानं पंतांना नीट ओळखलं नाही, मात्र भैरूला चटकन हेरलं आणि तो तावात पुढं आला. कंच्या गावचं? त्यानं जवळजवळ आडवं उभं राहत विचारलं आणि पंत म्हणाले, आम्ही लांब तिकडे, पर गावाला नाव बिव आहे का नाही? हे ऐकून भैरू चिडला. त्यानंही दुलारीला ओळखलं. तो काहीतरी बोलणार इतक्यात पंत म्हणाले, आम्ही वाटेगावचे. का? तू कोण? मला ओळखलं का? त्याचा हा प्रश्न ऐकून भैरू म्हणाला, नाही ओळखलं. का? तू कोण राजा बिजा आहेस का काय? ते तुला आता दिसल, पण माझंच नाव आहे दुलारी वाघमारे. तू कोणी आहेस? वाट सोड. पंतांचा आवाज चढला. तू कोण हे जाणून घ्यायला मी आलो नाही. मी प्रांत साहेबांना भेटणार आहे. हे ना त्या दिवशी मला मारलं, माळाच्या दगडाचा पाया पडायला लावला, दुलारी चिडून म्हणाला. आणि मग पंतांच्या लक्षात आलं की हा त्या दिवशी खोताबरोबर आला होता. यालाच पकडून चावडीत ठेवला होता व भैरूला बरोबर देऊन पाठवला होता. वाटेत भैरूने याला मारलं म्हणून हा चिडला आहे. मग तू का आला होतास? पंत रागानं म्हणाले. आता वाट सोड, नाहीतर घोडा अंगावर घालेन. त्यांनी टाच मारली आणि गडबड भडली. अधिकारी बाहेर आले आणि दुलारी नमला. पंतांना प्रांतांना ओळखून कचेरीत नेलं. भैरू एका झाडाखाली बसला. विष्णुपंत कुलकर्णी हा काटेकोर वृत्तीचा माणूस आहे याची सरकारी अंमलदारांना कल्पना होती. त्याच्याशी बोलताना जपून बोलावं लागतं हे लक्षात येऊनच प्रांत साहेबांनी बोलावायला सुरुवात केली. हां बोला, काय येणं केलं होतं? मी दरवर्षी इकडं सज्जनगडावर येत असतो दर्शनाला, तसंच आलो होतो आणि तुम्हाकडेही एक गाराणं घालायची पाळी आली. मग बोला ना, काय गाराणं आहे? प्रांतमध्येच म्हणाला. तुम्हाला पाहून मला आनंद झाला. सांगा काय? माझ्या गावचा एक मांग 8-10 वर्षे बेळगावला नेऊन ठेवला आहे. बरं, मग पुढं? प्रांतानं टक लावून पाहत प्रश्न केला आणि पंत म्हणाले, तो माणूस सनदशीर शिपाई आहे, त्याला इनाम आहे, परंतु तो बेळगावात आहे.
याचं असं आहे, प्रांतानं मध्येच आपलं म्हणणं मांडलं. अशी माणसं वाईट असतात, त्यांच्या बाबतीत सरकार विचार करणार नाही. अशी म्हणजे कशी? पंतांनी प्रश्न केला. अशी म्हणजे चोरटी, प्रांत शांतपणे बोलू लागला. ही माणसं बुरट्या चोऱ्या करून जनतेला हैराण करतात. त्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास उडतो आणि इतर बंडखोर प्रवृत्तींना चेव येतो. म्हणून अशी माणसं नव्हे, ही जमातच डांबरट आहे, तिला क्षमा नाही. असं म्हणू नका, पंत समजावणीच्या स्वरात म्हणाले. सरसकट गव्हाबरोबर किडे रगडणं हा राज्यावरचा विश्वास दृढ करण्याचा मार्ग नव्हे, असं माझं मत आहे. सरकारनं दुःख बघूनच डाग देणं न्यायाला धरून होणार आहे. मान्य आहे, प्रांत म्हणाला. अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. मुळीच नाही, पंत एकदम म्हणाले. तसंच असतं तर सावळा मांग 10 वर्ष बेळगावला राहिलाच नसता. मुक्याचं जाणं कोण होत नाही. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केल्यामुळे त्याला भुरटा चोर समजून नव्हे ठरवून गुन्हेगार जमातीच्या कायद्यान्वये हद्दपार केला आहे. त्यानं त्या भागात अशांतता निर्माण केली होती याला पुरावा काय आहे? पंतांनी मोजक्या शब्दात प्रांताला पेच घातला. आणि सावळा हद्दपार झाल्यापासून त्या भागात शांतता झाली आहे असं सरकारचं मत आहे का? हा पंतांचा दुसरा सवाल ऐकून प्रांत बिचकला. तो म्हणाला, त्याला गुन्हेगार जमातीचा कायदा, पण तो इसम गुन्हेगार आहे का? पंतांनी लगेच प्रश्न केला आणि प्रांत म्हणाले, मी स्पष्ट बोलू? जरूर जरूर, तुम्ही गैरअर्थ काढू नका, प्रांत म्हणाला. मांग रामोशी जातींना हाताशी धरून काही उच्चवर्णीय लोक बेबंदशाही निर्मित आहेत. ते लोक खून दरोडे करतात आणि हे प्रतिष्ठित लोक आपली घरं सोन्यानं भरतात आणि तेच त्या गुन्हेगार लोकांचं समर्थन करीत सुटतात. झालं तुमचं? पंत अगदी शांतपणे म्हणाले. माझ्या भागात एकही दरोडा पडलेला नाही, तेव्हा माझ्या घरात सोनं येण्याचा संभव उरत नाही आणि मी एका गुन्हेगाराचं समर्थन करण्यासाठी आलेलो नसून एका सनदशीर शिपायाची न्याय्य बाजू सरकारच्या कानावर घालण्यासाठी आलो आहे. हे समर्थन नसून मी म्हटलं त्याचप्रमाणे हे गाऱ्हाणं. माझे शब्द तुम्हाला लागले, प्रांत दिलगिरीच्या स्वरात म्हणाला. परंतु माझ्या म्हणण्याचा असा अर्थ घेऊ नका. नाही घेत, पंत चढत्या स्वरात म्हणाले. ज्या जमातीला स्वतःच्या जातीचं नाव सांगणं ज्या कायद्यानं अशक्य करून ठेवलं आहे त्या जातीचं समर्थन करणारा दोषी मानला जाणार याची मला कल्पना आहे. परंतु समर्थन करीत नाही हे लक्षात घेतलं तर मी दोषी ठरत नाही. म्हणून माझी विनंती आहे की सावळाची बाब गंभीर आहे, ती आपण विचारात घ्यावी, नाहीतर त्याच्या जमिनीचा लिलाव करण्याची तरतूद. हे ऐकून प्रांत स्तब्ध झाला. थोडासा विचार करून तो म्हणाला, पंत, मी सावळाची चौकशी करतो. असं म्हणून तो थांबला आणि एकदम आठवून परत म्हणाला, आणि हो, परवाच तुमच्या गावाच्या एका मांगानं म्हणे त्या शिगावच्या खोताचा हात मोडला. याचा अर्थ काय? हा काय प्रकार आहे? सरकार याच गोष्टीचा गंभीरपणे विचार करीत आहे.
हे ऐकून पंत म्हणाले, मग मी म्हणतो त्याही गोष्टीची तुम्ही खास नोंद घ्यावी की त्याच खोतानं जोगणीची वाटी घेऊन निघालेल्या एका मांगाचा रिवाज मोडून आमच्या हद्दीत शिरून डोकं मारलं आणि ते वेशीला टांगलं. ही फार लांबची गोष्ट नसून अवघ्या 10 वर्षापूर्वीची आहे. आणि तीच वाटी परत नेण्याचा प्रयत्न करीत असता त्याचा हातच मारला गेला, डोकं नाही. त्याचं डोकं सहज मारता आलं असतं आणि धार्मिक बाब म्हणून कायदाही काही करू शकला नसता. प्रांत डोळे विस्फारित म्हणाला, तुमच्या गावचे मांग इतके लढाऊ आहेत? आणि छाती काढून पंत म्हणाले, लढाऊ आहेत, भुरटे नाहीत. खोतानं ज्याचं शिर मारलं त्याच्याच मुलानं खोताचा हात मोडला. मी म्हणतो असा संयम पाळणारी जात दुसरी नाही. म्हणजे खोत ती जोगणी परत नेत असता हा प्रकार घडला तर, प्रांत म्हणाला. त्यावर पंत म्हणाले, आणि त्या कामी तुमचा दुलारी मांग त्या खोताला मदत करीत होता. आम्ही त्याला अटक करून सरकारी नोकर म्हणून सोडला. रिवाजाप्रमाणे त्याचंही डोकं मारणं सहज सोपं होतं. हे ऐकून प्रांताला राग आला. त्यांना लगेच दुलारीला बोलवून घेतलं आणि विचारलं, जोगणीच्या दंगलीत तू होतास? हो होतो, पण बघत होतो. खोटं बोलतो आहे हा, पंत म्हणाले. यानं ती वाटी हिसकावून खोताला दिली. काय खरं का? प्रांत डाफरला आणि दुलारी रडू लागला. तो केविलवाणा चेहरा करून म्हणाला, मला बाबर खान साहेबानं सांगितलं. मग खोटं का बोललास? प्रांत चिडला. माझ्या गावचे मांग असले नाहीत, पंत म्हणाले. म्हणूनच म्हणतो, मांग जात इथून तिथून सारखी धरता येत नाही, कारण मुळापोटी केरसुणीही पैदा होत असते. मग प्रांत काहीच बोलला नाही. पंत उठून सज्जनगडावर जाण्यासाठी निघून गेले. कबूल केल्याप्रमाणे सातारचा दपाटा बेळगावला गेला. सावळाच्या वर्तनाची नोंद सातारला आली आणि त्याची हद्दपारी रद्द केल्याचा हुकूम रवाना झाला. सावळा गावी आला तेव्हा नाचत आला. त्याला हर्षवायू व्हायची पाळी आली. आल्याबरोबर त्यानं फकीराचे पाय धरले. दौलती, राहीबाई, राधा यांच्या पाया पडून तो गावात गेला. पंतांपुढं त्यानं दंडवत घातला. आता मी माझ्या पांढरीत मरण, माझी बायको पोरं मला बघतील, असं म्हणत तो गावभर फिरला. भैरूला कडकडून भेटला. आता आपण कुणाच्या पाचोळ्यावर पाय द्यायचा नाही, आगळीक करायची नाही, बायका पोरात कष्ट करून जगायचं, कष्टानं मातीचं सोनं होतं, वाईट कायदा कुत्र्यावाणी असतो, असं तो सांगत फिरला. सावळा आल्यानं त्याच्या घराला नवा तजेला आला. मांगांना धीर वाटला, गावालाही बरं वाटलं. एक जवळचा दुरावलेला दिलदार माणूस जवळ आला म्हणून फकीरालाही आनंद झाला. फकीराच्या शब्दावर पंत सातारला गेले सरकारशी भांडले, म्हणूनच सावळाचा नवा जन्म झाला. फकीरानं त्याला माणसात आणला, नाहीतर तो कुजून मेला असता असं मांग म्हणू लागले. फकीराच्या शब्दाची किंमत त्यांना समजली आणि त्या वयात ते त्याला आपला कर्ता पुढारी समजू लागले. दूरदूरचे मांग येऊन त्याला पाहून जाऊ लागले. फकीराचे मैत्र झाले. विंचू ठार मारण्याऐवजी त्याला नांगी तोडून जिवंत ठेवणारा फकीरा लोकांना आगळा वाटू लागला.
आणि राधालाही तो तसाच वाटू लागला. ती लहानपणापासून त्याला भीत आली होती. आताही ती भीत होती. ज्या दिवशी तो रागानं चिंचेवर चढून बसला त्या दिवसापासून राधा त्याला चढत्या सुरात कधीच बोलली नाही. कधी राग आला तर ती गिळून घेई. आता पुन्हा तिला हुरहुर लागली होती. आपलं कुंकू गाजलं, आता आपली कुसही गाजणार. पण पुढं काय? खोत गप्प बसणार नाही. हात तुटला म्हणून काय झालं? एक पाय मोडला म्हणून गोम लंगडत नाही. आणि तो खोत तर भयान माणूस आहे. तो स्वस्थ न बसता सूड घेणार. त्यानं जर सूड घेतला तर? ती कल्पना तिला असह्य झाली. पण करणार काय? फकीराला कसं सांगावं हा प्रश्न होता. रोज नवे नवे लोक त्याला भेटत होते. तो चिंचणीकर पिराजी, साजूरकर निळू आणि कैक रामोशी, कैक मराठे आणि तो कुमजेचा सत्या. त्यानं तर उघड बंड केला आहे. त्याला तोफेच्या तोंडी देण्याचा हुकूम सुटलाय म्हणे, आणि त्याची फकीराशी मैत्री. सत्तू येऊन फकीराला भेटून जातो. ही सारी माणसं फकीरासारखीच दिसतात. फकीराही घोडं घेऊन कुठेतरी जात असतो. रात्री अपरात्री येतो. जर एखाद्या दिवशी त्या खोतानं वेळ साधली तर? या विचारांच्या जाचात राधानं कितीतरी दिवस काढले आणि एकदा तिनं निश्चय केला की फकीराला बोलायचंच. एकदा फकीरा 2 दिवस कुठंतरी गेला आणि तिसऱ्या दिवशी सकाळी पहाटेच आला. चिंचेखाली येताच गबऱ्याच्या टापा ऐकून राधानं डोळे उघडले. 3 दिवस ती भिंतीला टेकून बसली होती. तिनं अन्नाचा घास घेतला नव्हता. गुडघ्यावर हनुवटी टेकून दौलती वाट पाहत होता. राहीबाई डोळे पुसत होती. पहाटे फकीरा आल्यानं सर्वांचा आत्मा शांत झाला. फकीरा घोडं बांधून घरात आला. तेव्हा दिवा जळत होता. राधाबाई भिंतीला टेकून बसली होती. दौलती खिन्न होऊन बसला होता. ही सर्व परिस्थिती पाहून फकीराला चटका बसला. तो म्हणाला, आई. राधाच्या गालांवर आसवाची धार चमकली. ती पाहून फकीराचा आवाज चढला. आई, काय झालं? साधू कुठं आहे? चावडीत दौलती म्हणाला, आई का रडतीस? बोलत का नाही? माझं रडक कोणालाच नाही कळायचं. का सांग की. फकीराजवळ बसला आणि राधा म्हणाली, कसं सांगू? मला जलंबर तुझी भीती वाटली आणि आता बी वाटतीये. माझी भीती? अगं तू माझी आई. आई? हो, माझी आई. मग कुठे गेला होतास? चिंचणीला, पिराजीकडं. कोणाला विचारलं होतं? कोणाला नाही विचारलं. का आम्ही 3 जीवांनी दिव्यावानी जळायचं? आई, थोरले आई, बाबा, माझं चुकलं.
तुझ्या आईनं 3 दिवस पाणी शिवलं नाही, दौलती राधाकडे बोट दाखवीत म्हणाला. ही म्हातारी पाखरावानी वाट बघीत बसली या. अन्न असून घास उतर न बाब्या. पण तुम्ही एवढी काळजी का करता? मी आता का पोर हाय? तू मोठा आहेस, राधा म्हणाली. पण या काळजाला कसं सांगू? खोतासारखा वैरी 2 पिढ्या मागं लागलाय. दुखावलेला साप परवाच बिळात गेलाय. आमासनी त्याची भीती वाटते. पर मी भीत नाही, फकीरा म्हणाला. आणि तो कवा बी येऊ दे, त्यानं नुसती फडी जरी वर केली तरी मी त्याला चेचून काढीन. मी सावध हाय आणि मला सारं ठाव आहे. आपल्या गावचा रावसाहेब पाटील, तो कोळगावचा धोंडी चौगला, ही खोताची बिळं आहे ती, आणि त्या बिळावर माझी नजर आहे. पर पांदीनं जाऊ न ग, माझ्या अंगावर न जा असं म्हणणं बरं नसतं, दौलती बोलला आणि फकीरा हसत म्हणाला. मी तसं कसं बरं म्हणीन? मी कुणाच्या अंगावर जाणार नाही आणि कुणाला येऊ बी देणार नाही, आणि असाच रातचा अपरातचा फिरत राहणार, मध्येच राही म्हणाले. नाही बरं, फकीरा म्हणाला. आता तुम्हासनी विचारल्या वाचून कुठंच जाणार नाही. एवढंच कर, दौलती पुटपुटला आणि फकीरा म्हणाला. मला वाटलं तुम्ही बिनघुरी असाल. म्हणजे आमासनी तुझी काळजी नाही असंच नवं, राधा म्हणाली. मी बोलत नाही कारण नखा एवढा होतास तवा ऐकलं नाहीस, तोंड पोळलं. अगं तवा मी बच्चा होतो, फकीरा म्हणाला. आता परत चिंचवर चढून खाली उडी टाकीन असं मी म्हणणार नाही, खरंच आई. काय नेम सांगावा बाबा तुझा, राधा कौतुकानं म्हणाली आणि फकीरा हसला. माझं नसीब सिकंदर आहे. तू माझीच आई आहेस. तू बोल मला. तू, बाबा, थोरली आई, अरे तुम्ही सारी माझी पंढरी आहेसा. फकीरांना त्या सर्वांच्या पुढं डोकं टेकलं. त्याचबरोबर त्या 3 आत्म्यांना कळ आली. दौलती कळवळ्यांना पुढं सरकला. त्यानं त्याच्या पाठीवरून हात फिरवला. राधाच्या डोळ्यात सागर उजळला. राहीनं उठून मिरच्या उतरून टाकल्या. ती म्हणाली, तुम्ही दोघांसाठी म्हणून आम्ही जगलो. तुझा बाप तुझ्यावानीच होता, दौलती म्हणाला. जोगणीला हात घालीस्तवर कुणालाच बोलला नाही. तसं तेवढं तू करू न ग, राधा म्हणाली. जे जे करशील ते आम्हासनी सांगून कर. सूर्य उगून वर आला. पहिली किरण रांगत रांगत दौलतीच्या खोपटात शिरले. निवडुंगावर पाखरं भिरभिरू लागली. रात्रभर दौड मारून आल्ला गबऱ्या फुरफुरू लागला. बोलण्याच्या भरात चुकून राहिलेली कोंबडी खुरड्यात धडपडली. राधाचं मन हलकं झालं. ती उठली. उठा उठा पुन्हा म्हणाली, चांगली माणसं जोडावी, वाईटाची संगत करू नये. जीवाला जपावं एवढंच आमासनी कळतं आणि तेवढंच मला बी कळतं, फकीरा म्हणाला. माझी माणसं नुसती चिऱ्यासारखी आहे ती, जिथं बसवलं तिथं बसणारी. आणि आई, मरण माणसाच्या पुढं जन्माला येतं आणि ते माणसाला घेऊनच मरतं. पण माणसाचं मागं उरतं काय? नाव, चांगुलपण, राधामध्येच म्हणाले. आणि तेच मला मिळवायचं आहे. तूच मला शिकवलंस की माणसानं वाईट वागू नये म्हणून. मी ते इसरत नाही, इसरणार नाही. पण काय? तू रडायचं नाही.
हे ऐकून ती हसली. दिवस सुगीचे होते. दुःखाची जागा सुखानं घेतली होती. श्रीमंतीचं शिवार धुंद झालं होतं. पाखरं गुटगुटीत झाली होती. किडे माजले होते. गुरं उंडारली होती. माणसं दोन वेळा पोटभर खाऊन ढेकर देत होती. दिवसभर रानामाळात गेलेली माणसं घराकडे येत होती. रवी नारायण आपल्या दारात उभा होता. त्याची ती पिवळी उन्हं हिरव्या निवडुंगावर पसरून एक नवाच रंग डोळे दिपवीत होता. मांगांची पोरं कुंथत चक्र फिरवीत होती आणि सूर्याकडे पाहत मांग पेढ्याला बटी लावीत होते. एक बटी लावू आणि काम संपवू, दोन लावू आणि पुरं करू, तीन बट्या लावून सुटी करू असं म्हणत ते काम उरकीत होते. पेढ्याची पोरं रडकुंडीला आली होती आणि निवडुंगाच्या पलीकडे गुरं चारायला गेलेली पोरं ओरडत घराकडे येत होती. म्हशीच्या पाठीवर बसून गात होती, तू ऐक नंदाच्या नारी. एवढ्यात एक वाटसरू आला. तो एका ठेंगू घोड्यावर बसला होता. त्याच्या मानानं ते घोडं अगदीच खुजं होतं. त्यामुळे वरच्या त्या माणसाचे पाय जवळजवळ जमिनीला लागत होते. एखाद्या गाढवावर बसावं तसा तो बसला होता. डोकीला लाल रंगाचा पटका, अंगात जाड कापडाची बंडी, जरीकाठी धोतरानं कंबर बांधून त्यानं हातात पल्लेदार दांड्याची कुऱ्हाड घेतली होती. त्याचा रंग काळा होता. त्यानं आपल्या बेतात असलेल्या मिशांना पीळ भरून नाक फेंदारलं होतं. त्याच्या तांबरट डोळ्यात राग दिसत होता. त्याला पाहून पोरांचा गलका बंद झाला. ती आपल्या सांकेतिक भाषेत एकमेकांना सांगू लागले, ए आरेल ठिकलाय र? अरे आरेल नव जिम्मक. दुसरं केकाटलं आणि तिसरा चिरकला, आल वसरू नका. लगेच चौथा म्हणाला, पिडू द्या. त्या पोरांचं ते बोलणं ऐकून तो इसम थांबला. आवाज नरम करून तो म्हणाला, कुणाचं र तुम्ही? आम्ही कुरवाड्याचं. एका पोरानं चटकन खोटं सांगून टाकलं. तो इसम चकित होऊन म्हणाला, मग ही र कसली भाषा बोलताय? ही पोरांची काय चोरांची? त्या हुशार माणसानं पोरांना चिमटा काढण्याचा प्रयत्न केला, पण बनलेली ती पोरं वटली नाहीत. नाकाचा मुरठा करून एक पोर म्हणालं, तुम्ही केवढं आहेसा? नाही बा, मला ऐकू येतं की. मग पोरांची म्हणताना तुम्ही चोरांची कशी ऐकली? त्या पोरानं वाटसरूवर डाव उलटीत आणला आणि ते पुढं म्हणालं, चोराच्या मनात. हे ऐकून सारी पोरं हसली. माळ हास्यानं भरला. हिरमुसला वाटसरू म्हणाला, ए थट्टा करू नका, त्या फकीराचा घर कंचं रे? हा प्रश्न ऐकून पोरांना पुन्हा संशय आला. त्यांनी एकमेकांना डोळ्यांनी खुणावलं. एक पोर म्हणाला, तुम्हासनी कंचा फकीरा पाहिजे? वाटसरू पुन्हा पेचात पडला. बाबजी मांगाचा झिंग्या निवडुंगाच्या बेळ्यातून उंदराप्रमाणे निघून फकीराकडे पळाला. होतं किती फकीरा आहे ती? त्या वाटसरूनं पुष्कळ विचार करून विचारला आणि पोरं म्हणाली, आवा आता चार फकीरा आहे ती. त्या पोरांच्या बोलण्याचा रोख त्या वाटसरूच्या डोकीत आला. ही सारी मांगांची पोरं असून ती आपल्याला गाढवात काढीत आहेत हे लक्षात येऊन तो म्हणाला, त्या चार फकीरांच्या बापाची नावं काय?
एक काळं हडकुळं पोर पुढे येऊन म्हणाला, मी सांगतो. एकाचं शिग्या, एकाचं झिंग्या, एकाचं शिरग्या आणि एकाचं मिरग्या. ही नावं ऐकून सारी पोरं पोट धरून हसू लागले. काही लोळू लागले. वाटसरू भांबावून गेला. इतक्या वेळात त्या बेळ्यातून फकीरा माळावर आला. झिंग्या लंगोटी नीट करीत दूर उभा राहिला. सारी पोरं गप्प झाली आणि फकीरा म्हणाला, कोण गाव पाहुणं? आम्ही तिकडं काळगाव कुमतचं. कुणाकडं आलाय? फकीराकडं. काय काम आहे? मला कुमजाच्या सत्तूनं पाठवलंय. सत्तूचं नाव ऐकून फकीरा चमकला. तो म्हणाला, सत्तूकडं मला तुम्ही दिसला नाही का वा? मी गोंदा गोंधळी, मी गावगाव फिरत असतो. सत्तू माझा मैत्र आहे, त्यानं मला फकीराकडं पाठवलंय. मग मीच तो फकीरा. बोला, काय काम आहे? ए पोरानू, जावा तुम्ही आता. पोरं गुरांना हाकीत गेली. गोंधळी घोड्यावरून उतरला आणि म्हणाला, सत्तूवर बाका प्रसंग गुदरलाय म्हणून त्यानं मला तुमच्याकडं पाठवलंय. कसला प्रसंग? जर तुम्ही हातपाय हलवलं तरच सत्तूचा जीव वाचणार आहे, नाहीतर त्याची आशा नाही. गोंधळी खिन्न होऊन म्हणाला. फकीरा एकाएकी गंभीर झाला. तो म्हणाला, कसला प्रसंग सांगा तरी. चला सांगतो. ते दोघे घराकडे निघाले. आपला एक मित्र संकटात आहे हे ऐकून फकीरा बेचैन झाला. त्याची ती हकीकत ऐकण्यासाठी तो आतुर मनानं चालू लागला. गोंधळी चालता चालता म्हणाला, ही पोरं कोणाची? मांगांची. मला सांगितलं कुरवाड्याची म्हणून. खोटं सांगितलं त्यांनी. हा तर फकीरा किती आहे ती? एकच. मी. मला त्यांनी चार सांगितलं. फकीरा हसला. बरं ती बोलत्यात बी निराळं. गोंधळी पुटपुटला. कसं? फकीरानं विचारलं. आरेल म्हणजे काय? कुरवाडी. वरावला म्हणजे आला. ही भाषा आमच्या जातीची आहे. ही भाषा का म्हणून बोलता? सरकारी अंमलदारासनी कळू नये म्हणून. दोघे घरात आले. कुमजत घडलेला प्रकार गोंधळी सांगू लागला. बहादूरवाडीच्या दादा पाटलानं काल सत्तूला अटक केली या. साहेबाचा तसा हुकूमच होता आणि जेवढा म्हणून सरकार विरुद्ध माणूस आहे तेवढा सारा कैद करायचा त्याचा बेत आहे. सत्तूला कशी अटक झाली? फकीरांना विचारलं. एका न्हाव्याकडे दाढी करीत होता. इतक्यात 50 लोकांनी त्याला अटक करून मळीला बांधून ठेवलाय. उद्याच ते सातारला निघणार आहे ती. या अटकामागं समद पाटील आहे ती. गोंधळी म्हणाला आणि फकीराने विचारलं, मला काय निरोप आहे सत्तूचा? निरोप आहे की माझ्यावर हत्यारानं उपकारा, जर जगलो तर ते उपकार फेडेन. हा सांगावा ऐकून फकीराच्या वर्मी बाण लागला. तो उद्विग्न होऊन म्हणाला, तुम्ही इतका उशीर का केला? काय करू, वाटाच बंद होत्या. आता तुम्ही घाई करा, नाहीतर वारणेचा खोरा एका मर्दाला मुकल.
दादा पाटलाची किती माणसं आहे ती? 50. पर हत्यार पण? हत्याराचं नाव नका मला सांगू. माणसं किती? 50. मग निघूया. फकीराला घाई झाली. दोघंच? ते का माणसं जमवीत जायचं. फकीरा साधूला हाक मारून म्हणाला, सत्तूला सोडवायचंय, माणसं काढा आणि निघा. कडूसं पडलं आणि सर्व गडी जमले. मुरा, बळी, ईश्वरा, किसन, भिवा, घम्या असे 25 जवान तयार झाले. गबऱ्यावरचं खोगीर आवळीत फकीरा म्हणाला, गमाडी तू चिचणीला जा आणि पिराला सांग म्हणावं दुपारी बहादूरवाडीत ये. जातो. एक जण जाऊन हरिणी रामाला घेऊन या. सर्व तयारी करून तो राधाकडे गेला. तिच्या पायावर डोकं ठेवून म्हणाला, रागवू न ग, माझा मै तर मरणाच्या दाढत आहे, त्याला सोडवाय जातो. बाबा थोरले आई. एवढंच बोलून त्याच्या पायांना त्यानं मिठी मारली. दौलती मग कापऱ्या आवाजात म्हणाला, जा पर जपून. कवा येणार? राधा आसू आवरीत म्हणाली, मी उद्या दिस बुडताना नक्की येईन. आम्ही तवर भाकरी खाणार नाही, राही म्हणाले. माझी काळजी करू नका, सांजला घरात आहे मी, फकीरा उत्तरला. सारी तयारी झाली. गबऱ्या खेकळाला आणि निघाला. राधाला हुंदका आला. ती मनातल्या मनात गबऱ्याला म्हणाली, बाबा माझ्या फकीरला टाकून एकटा येऊ न ग, दोघं या नाहीतर. त्यावेळी फकीराचा घोडा दुडक्या चालीवर नाचत बहादूरवाडीची वाट चालत होता आणि फकीराच्या डोळ्यापुढे कुमजेचा सत्तू मरणाचा कानोसा घेत मळीला बसलेला होता. त्याच्या ओठांवर बहादूरवाडी एवढे शब्द नाचत होते. सूर्योदयाच्या आत बहादूरवाडी गाठायची, मग पुढं कसा वेढा घालायचा, सत्तूला मुक्त कसं करायचं आणि सूर्यास्ताच्या आत आईला कबूल केल्याप्रमाणे परत कसं फिरायचं याचा विचार करीत तो निघाला होता.